तुम्ही अपयशाला घाबरता का? मी हाच एक व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी आलो आहे.
SnehalNiti हा चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचा बिझनेस दहा पटीने वाढवा, तेही अगदी फ्री.
बरेचसे बहुसंख्य उद्योजक अपयशाला घाबरत असतात आणि यासाठी काय केलं पाहिजे याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आत्तापर्यंत मी महाराष्ट्रात तीन लाख उद्योजकांना ट्रेन करण्याचं काम केलं आहे. माझ्या कित्येक वर्कशॉपमध्ये उद्योजक येत असतात. जो आमचा SnehalNiti ब्रँडखाली टेन एक्स प्रगती फास्ट हा वर्कशॉप होतो. उद्योजक येतात आणि मला हा प्रश्न विचारतात की अपयश आल्यानंतर काय करायचं, तर याविषयी मी तुम्हाला आज गाईड करणार आहे. आपण बऱ्याच वेळा ऐकलं असेल की अमुक एक व्यक्ती आपलं पिण्याचं पाणी फ्रान्समधून मागवतो, अमुक एक व्यक्ती आपलं लंच पॅरिसमधून मागवतो जेट विमानातून. पण असं असले लक्षात घ्या, यासुद्धा माणसांनी कधी ना कधी फेल्युअर बघितलं होतं. ही आपल्यासारखीच माणसं आहेत, ही पण कधीतरी अयशस्वी झाली होती आणि ह्यांनी नक्की काय केलं, काय करतात हे आपण बघूया. फेसबुकचा सर्वे सर्वा जर का आपण मार्क झुकेरबर्ग बद्दल बऱ्याच वेळा ऐकतो की हा अतिशय श्रीमंत व्यक्ती आहे. फेसबुक हे जगात सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणावर वापरणारं पोर्टल आहे आणि जरी हा प्रतिष्ठित व्यक्ती असला तरी कधी कधी तो मॅकडोनल्ड्समध्ये पण जेवायचा, याविषयी खूप कमी लोकांना माहिती आहे. विप्रोचे मालक अझीम प्रेमजी यांची नेटवर्थ आज जवळजवळ एक हजार नऊशे पन्नास कोटींची आहे, तरी ते रिक्षा आणि विमानात इकॉनॉमी क्लासने प्रवास करतात. फॅशन ब्रँडचा मालक आर्टेगा याचा बिझनेस जवळजवळ सात हजार चारशे पन्नास कोटींचा आहे, पण तो पण आपल्या कर्मचाऱ्यांबरोबर पॅन्ट्रीमध्येच लंच घेतो. सो आपल्या मनात त्या बिझनेसमॅनबद्दल मोठी इमेज तयार झाली आहे की ते आपल्यासारखीच माणसं आहेत, यांनासुद्धा आपल्या आयुष्यात जबरदस्त चढ उतार बघावे लागले होते आणि ह्यांनीसुद्धा आपल्या आयुष्यात कित्येक वेळा अपयश बघितलेलं आहे. सो अपयश आलं तरी माणसं खचत नाहीत, you know ही लोकं अपयशाला सामोरं जातात आणि महत्त्वाचं म्हणजे they are not afraid of failures. हे अपयशाला अजिबात घाबरत नाहीत, म्हणूनच ती आपल्यापेक्षा वेगळी आहेत. बाकी आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये असं काही वेगळेपण नाही आहे, एकच वेगळेपण आहे, यांच्याकडे अपयश आलं तरीसुद्धा ते अजिबात घाबरत नाहीत. स्टीव्ह जॉब्सचं उदाहरण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की यांना स्वतःच्या कंपनीतून काढून टाकलं का टाकण्यात आलं होतं. Can you imagine? म्हणजे ज्याने ही कंपनी सुरू केली, ॲपलचा संस्थापक स्टीव्ह जॉब्स, यालाच कंपनीने काढून टाकलं होतं, कारण लोकांना वाटलं लागलं हा कंपनीच्या भविष्यासाठी एक धोकादायक व्यक्ती आहे, यांचे काही डिसिजन्स हे कंपनीसाठी मारक आहेत, त्यामुळे त्यांनाच काढून टाकलं होतं. हार मानली नाही मॅ स्टीव्ह जॉब्सने यानंतरसुद्धा, आणि काढून टाकल्यानंतर त्यांनी स्वतःची एक कंपनी स्थापन केली नेक्स्ट नावाची, आणि ही कंपनी नंतर ॲपलने पुढे जाऊन विकत घेतली आणि भविष्यात ते सुद्धा स्टीव्ह जॉब्स परत एकदा ॲपल कंपनीचे सी ई ओ झाले. तो स्टीवच्या मार्गदर्शनाखाली नंतर ॲपलने अमेझिंग प्रोडक्ट्स आणले आणि ॲपल एक कंपनी मोठी झाली. पण अपयशातून बाहेर पडून स्टीव्ह जॉब्सने पुन्हा एकदा कंपनीचं सी ई ओ पद मिळवलं आणि ते यशस्वी झाले. K F C, Kentucky Fried Chicken याबद्दल सगळ्यांनाच माहिती आहे. कर्नल सॉन्डर्स यांनी ही रेसिपी घेऊन ज्यावेळेस कित्येक हॉटेलियर्सकडे गेले होते, जवळजवळ एक हजारहून अधिक वेळा त्यांना रिजेक्शन्स आले. म्हणजे कित्येक हॉटेलियर्सने, रेस्टॉरंट ओनर्सनी कर्नल सॉन्डर्स यांची ती चिकन बनवण्याची आगेवेगळी रेसिपी, फ्राईड चिकन बनवण्याची ही रेसिपी धुडकावून लावली होती. एक हजारहून जास्त अपयश आलं होतं तरी ते थांबले नाहीत. परंतु आज ही रेसिपी एक फिंगर लिकिंग रेसिपी म्हणून ओळखली जाते आणि आज के एफ सी ब्रँड हा अख्ख्या जगात पसरलेला एक मोठा ब्रँड ठरला. सो महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बिझनेसमध्ये आणि तुमच्या जीवनामध्ये कधी नवीन गोष्ट करायला घाबरू नका, ती जरूर करा. कारण का आपण कधी अपयशी होत नाही, तर जीवनामध्ये आयदर आपण यशस्वी होतो किंवा शिकतो. Either we are successful or we learn. So don't get afraid. ज्यावेळेस मी पण हा बिझनेस सुरू केला होता, सुरुवातीला आम्हाला प्रचंड यश आलं होतं. जवळजवळ एक करोडचं नुकसान झालं होतं आणि पंच्याहत्तर लाख निगेटिव्हमध्ये असतानासुद्धा आम्ही ही कंपनी पूर्ण नव्याने बांधली आणि दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही आमच्या कंपनीचं टार्गेट हंड्रेड क्रोर्सचं ठेवलं आहे. सो अपयशातून बाहेर पडूनसुद्धा आज आम्ही यशाकडे चाललो आहोत. आज SnehalNiti हा ब्रँड एक अतिशय मोठा ब्रँड, एक ॲग्रेसिव्ह ब्रँड म्हणून आम्ही उदयाला येतो आहे. आज आमचे आठ वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये कंपन्या आम्ही लॉन्च केलेल्या आहेत, त्यातून काम चालू आहे. लवकरच आम्ही मोठ्या प्रमाणावर नवीन क्षेत्रांमध्ये सुद्धा उतरणार आहोत. सो आम्हीसुद्धा काहीतरी अपयश बघितलं होतं आणि ते एक मोठं अपयश होतं, त्यातून न खचून जाता आम्हीसुद्धा यशाच्या शिखरावर पोचलेलो आहोत. सो मराठी उद्योजकांना आम्ही हेच गाईड करण्याचा प्रयत्न करत असतो की अपयश आले तरी थांबू नका, त्यातूनसुद्धा एक ग्रेट कंपनी बनवण्यासाठी सिद्ध व्हा, कारण आम्ही तुमच्याबरोबर आहोत. मी Business Coach Snehal Kamble. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये जा, कमेंट द्या आणि जर का तुम्हाला आमच्याकडून काही मार्गदर्शन हवं असेल तर आम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये असेच काही लर्निंग्स घेऊन आपण भेटूया. मी तुमचा बिझनेस कोच आज रजा घेतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.